नमस्कार, मी अक्षरा चोरमारे. लोकमतच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर मतदार यादीत झालेला सगळा गोंधळ असेल किंवा ऐन निवडणुकीच्या काही तास आधी काही ठिकाणच्या नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुका या आयोगानं पुढे ढकलल्या असतील आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज राज्यातील दोनशे चौसष्ट नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी मतदान पार पडतंय. सकाळी साडेसात वाजता या मतदानाला सुरुवात झाली आहे आणि साडे संध्याकाळी साडेपाच पर्यंत या मतदानाची वेळ असेल. खरं तर तब्बल आठ ते दहा वर्षांनी या निवडणुका पार पडतायत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि त्यामुळं उमेदवार असतील, कार्यकर्ते असतील, सगळ्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतो आणि त्याचबरोबर मतदान करायला येणाऱ्या मतदारांमध्ये सुद्धा आठ ते दहा वर्षांनंतर आपण मतदान करतो यामुळे तो एक उत्साह पाहायला मिळतोय आणि सोबतच राजकीय पक्ष आहेत त्यांनी सुद्धा कंबर कसलेली पाहायला मिळते. पण खरं तर नेमकं काय झालं, आता या निवडणुका आज पार पडतायत पण त्याच्या अगदी काही तास आधी राज्य निवडणूक आयोगानं काही ठिकाणच्या नगरपंचायत नगरपरिषदाच्या निवडणुका आहेत त्या पुढे ढकलल्यात. म्हणजे आज दोन डिसेंबरला ज्या निवडणुका पार पडतायत त्यातल्या काही निवडणुका या आता वीस डिसेंबरला होणार आहेत आणि त्यामुळं राज्य निवडणूक आयोगावर आता सर्वपक्षीय आगपाखड पाहायला मिळते. अगदी मुख्यमंत्री सुद्धा या निवडणूक आयोगावर बरसल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलंय तर निवडणुका रद्द करण्याचा निर्णय हा अत्यंत चुकीचा आहे आणि कोणीही न्यायालयात जाईल आणि निवडणूक पुढे ढकलण्यात येईल असं होत नाही आणि आजपर्यंत कधी झालेलं नाही. निवडणूक आयोग कोणता कायदा काढतंय असा प्रश्न सुद्धा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आपले त्यांनी विचारलाय. ते म्हणालेत की राज्य निवडणूक आयोगानं कायद्याचा चुकीचा अर्थ लावलाय. जेवढा माझा अभ्यास आहे, वकिलांसोबत बोललोय, त्या सगळ्यांच्या मतानुसार असं कुणीही न्यायालयात गेलं तर निवडणुका रद्द होत नाहीत. निलंग्यात सर्व प्रक्रिया पूर्ण झाली आणि ज्याचे नामनिर्देशन रद्द झाले तो न्यायालयात गेला. मग अशा वेळी ज्यांनी नामनिर्देशन अर्ज दाखल केलाय त्यांना प्रचाराला वेळ मिळाला, अर्ज परत घेण्याला पूर्ण वेळ मिळाला. कुणीतरी आयोगाला प्रतिवादी केला म्हणून संपूर्ण निवडणूकच पुढे ढकलणं चुकीचं आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. आणि याच सोबतच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी सुद्धा निवडणूक आयोगावर ताशेरे ओढले. ते म्हणतात, इतका गोंधळलेला निवडणूक आयोग मी कधीच पाहिला नव्हता. पूर्वीचे नियोग पूर्वीचे जे निवडणूक आयोग होते ते स्वायत्त होते, निर्णयाचा अधिकार त्यांच्या हातात असायचा आणि सत्ताधारीही त्यांच्या पुढे सावध असायचे. मात्र आता आयोग हा सत्तेच्या दबावाखाली काम करतोय. एक दिवसावर मतदान येऊन ठेपलंय आणि असं असताना काही निवडणुका अचानक अचानक पुढे ढकलल्यानं जनतेत संभ्रम आहे. आयोगानं जाहीर केलेला कार्यक्रम संशयास्पद आहे असं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात म्हणतात. यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा टीका केली आहे. निवडणूक थांबवणं हे दुर्दैवी आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात. यासोबत राज्य सरकार या सगळ्याला जबाबदार आहे असा आरोप निवडणूक आयोगावर आणि सरकारवर सुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. ते पण काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, माजी मुख्यमंत्री होते. त्यांनी पण राज्य सरकारला यासाठी जबाबदार धरत राज्य सरकारवर आणि निवडणूक आयोग या दोन्हींवर ताशेरे ओढलेत.
खरं तर आज नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या दोनशे चौसष्ट अध्यक्षपदांच्या आणि सहा हजार बेचाळीस सदस्यपदांच्या जागांसाठी मतदान पार पडेल. ही संपूर्ण निवडणूक प्रक्रियेसाठी सतरा हजार तीनशे सदुसष्ट कंट्रोल युनिट आणि चौतीस हजार सातशे चौतीस बॅलेट युनिट ही वापरली जाणार आहेत. खरं तर या निवडणुकांच्या आधी दुबार मतदारांचा मुद्दा हा खूप चर्चेत होता, त्यावरून आरोप प्रत्यारोप होते होत होते. तर याच आता दुबार मतदार जे आहेत त्यांच्या नावापुढे दोन स्टार दिले जातील, त्यामुळं त्यांचं मतदान कुठे करणार आहेत त्यांनी माहिती देणं आवश्यक आहे. आणि अशा मतदारानं एका ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला तर दुसऱ्या ठिकाणी त्याला मतदान करता येणार नाही याची खबरदारी घेतली जाणार आहे. निवडणूक आयोगानं ती खबरदारी आता यात घेतली आहे. खरं तर आता हे सगळे आरोप जे होत आहेत की निवडणुका एक दिवस आधी कशा प्रक कोणत्या बेसिसवर पुढे ढकलल्या, यावर आता निवडणूक आयोगानं सुद्धा उत्तर दिले. ते म्हणतात की कायदेशीर सल्ला घेऊनच आम्ही हा निर्णय घेतलाय. निवडणूक आयोगानं काय म्हटलंय तर कायदेशीर सल्ला घेऊनच निवडणुका पुढे ढकलल्यात. सतरा एक ब नुसार उमेदवारानं अपील केल्यास अर्ज मागे घेण्यासाठी ठराविक वेळ देणं हे गरजेचं आहे, अन्यथा संपूर्ण निवडणुकीवर त्याचा परिणाम झाला असता असं राज्य निवडणूक आयोगानं म्हटलंय. तर त्यामुळं आता आज दोन डिसेंबरला पण निवडणुका होत आहेत आणि सोबतच वीस डिसेंबरला सुद्धा निवडणुका पार पडणार आहेत. दोन डिसेंबरचा निकाल हा तीन डिसेंबरला लागेल म्हणजे उद्याच, तर वीस डिसेंबरचा निकाल हा एकवीस डिसेंबरला लागेल. पण न्यायालयात खरं तर अशी विचारणा सुद्धा केली आहे न्यायमूर्ती विभा कंकणवाडी आणि हितेन वेणेगावकर यांनी केलंय की सगळेच निकाल आहेत हे एकवीस डिसेंबरला लागणार का? तर त्यावर निवडणूक आयोगाचे जे वकील आहेत सचिंद्र शेट्टे यांनी या संदर्भात मंगळवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास निवेदन करू असं सांगितलंय. त्यामुळे जरी उद्या निकाल लागणार असले तरी या संदर्भातला जो मुख्य निर्णय आहे जर की निकाल सुद्धा पुढे ढकलणार का, एकवीस डिसेंबरलाच सगळे निकाल घेणार का, यावर आज साडेबारा वाजताची सुनावणी होईल, त्यातून सगळं खरं तर समोर येईल. आता या निवडणुकीत खरं तर प्रत्येक मतदाराला हे तीन ते चार वेळा मत द्यायचं आहे. खरं तर नगरपालिकांमध्ये बहुसदस्यीय पद्धत असते, एका प्रभागात साधारणपणे दोन ते तीन उमेदवार असतात, जागा असतात. तर एकूण सदस्य संख्येचा विचार विषम आकडा असलेल्या नगरपालिकेत एका प्रभागात तीन जागा आहेत, त्यामुळे थेट अध्यक्षपदासाठी सुद्धा मतदान होत आहे, त्यामुळे एका मतदाराला तीन ते चार वेळा हे मत द्यायला लागणार आहे. नगरपंचायतीसाठी दोन मतं देणं हे अपेक्षित आहे. तर सोबतच मतदान केंद्रावर जाताना मोबाईल आतमध्ये न्यायला बंदी बंदी केली गेली आहे. ही दरवेळी निवडणुकांवेळी असते, त्यामुळे मोबाईल बाहेर ठेवूनच तुम्हाला मतदान करायला आत जायला लागेल. तर आता उर्वरित ज्या चोवीस नगरपालिका आहेत, नगरपंचायती आहेत, त्या एकूणच अशा शहात्तर ठिकाणी एकशे चोपन्न सदस्य पदांसाठी त्याच दिवशी म्हणजेच वीस डिसेंबरला मतदान पार पडणार आहे.
तर यासोबतच आरोप आता आयोगावर अनेक आरोप प्रत्यारोप नागरिकांमधून सुद्धा होत आहेत, कारण मतदार यादीत झालेला घोळ हा खरं तर सगळ्यांच्या समोर आहे. अगदी विरोधकांनी पत्रकार परिषदा घेत प्रेझेंटेशन दाखवत त्यावर आरोप केले होते. तर हाच एकूण मतदार यादीतला घोळ असेल किंवा दुबार मतदारांचा जो गोंधळ असेल, या सगळ्यात आता एकच दिवस आधी किंवा काही तास आधी निवडणूक आयोगानं या निवडणुका पुढे ढकलल्या. त्यामुळं आधीच सगळा गोंधळ सुरू होताना तो गोंधळात गोंधळ पाहायला मिळतोय असं म्हणत निवडणूक आयोगावर टीका सुद्धा केल्या जात आहेत. तर मतदान केंद्रावर दिव्यांग असतील, ज्येष्ठ नागरिक असतील यांना सुद्धा वेगवेगळ्या सुविधा आहेत. या एकूणच जे सगळे आरोप प्रत्यारोप चालले आहेत त्यामुळे आता हा निकाल नेमका आता आठ तार उद्या तीन तारखेला लागतोय की एकवीस तारखेला लागतोय याच्यावर आता आज साडेबारा वाजता जी सुनावणी होणार आहे त्यात आपल्याला ते निकाल पाहायला मिळेल. खरं तर राज्यभरात, देशभरात लोकसभा विधानसभा निवडणुका हे केंद्रीय निवडणूक आयोगानं कोणत्याही चुका केल्या नव्हत्या किंवा ही मतदान पद्धत जी होती ती नीट पार पडलेली, त्या त्या वेळेत पार पडलेली. म्हणजे काही चुका असतील दुबार मतदार किंवा इतर त्या होत्या, त्याच्यावरनं आरोप प्रत्यारोप झाले, पण निवडणुका एकदम पुढे ढकलणं किंवा काही तास आधी किंवा काही एखादा दिवस आधी पुढे ढकलणं असा गोंधळ हा लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकांमध्ये झाला नव्हता. केंद्रीय निवडणूक आयोगानं अगदी त्यांच्या त्या टाइम टेबलप्रमाणे निवडणुका घेतल्या, पण राज्य निवडणूक आयोग जर असं गोंधळ करतंय त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा आता आरोप प्रत्यारोपांना सामोरं जावं लागतंय. फक्त विरोधकच नाही तर सत्ताधारी सुद्धा, अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा राज्य निवडणूक आयोगाचे कान टोचलेत आणि त्यांना त्यांच्यावर प्रहार सुद्धा केलेत. त्यामुळे आता या निवडणुकांच्या निकालात काय होतंय, ह्या आजचं मतदान असेल किंवा वीस तारखेचा वीस डिसेंबरला होणारं मतदान असेल ते कशा पद्धतीने पार पडतंय, सगळी जनता, सगळे मतदार हे आठ ते दहा वर्षांनी आता ज्या निवडणुका होत आहेत त्यात त्यांचा कौल कुठल्या पक्षाच्या पारड्यात टाकतायत, कुणाचं पारडं जड करतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे. या पूर्ण निवडणुकांबद्दल असेल, मतदानाबद्दल असेल, पुढे ढकलल्याचा जो प्रकार घडलाय त्याविषयी असेल, तुमचं मत काय ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.